नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. sangli लोकसभेसाठी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी तब्बल तेरा जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. jilha निवडणूक विभागाकडे लोकसभा निवडणुकीसाठी एकवीस उमेदवारांचे सव्वीस अर्ज दाखल झालेत. त्यापैकी काही प्रमुख उमेदवारांनी डबल तर काहींचे डमी अर्ज भरण्यात आलेले आहेत. खासदार संजय काका पाटील, vishal patil, Gopichand Padalkar यांचा अर्ज दाखल केलेल्यांमध्ये समावेश आहे. sangli लोकसभेसाठी तेवीस एप्रिलला मतदान होत आहे. निवडणुकीसाठी अठ्ठावीस मार्चपासून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आज संपली आहे. उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जांची छाननी शुक्रवारी तर सोमवार माघारचा अंतिम दिवस आहे. त्यानंतर त्यानंतरच लोकसभेच्या मैदानात किती आणि कोण कोण उमेदवार आहेत हे स्पष्ट होणार आहे. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी अकरा उमेदवारांनी तेरा अर्ज दाखल केलेत. उमेदवार अर्ज दाखल करण्याची मुदत संपल्यानंतर jilha निवडणूक विभागाकडे एकवीस उमेदवारांचे सव्वीस अर्ज दाखल झालेले आहेत. प्रशासनाकडून आज उमेदवारी अर्जाची छाननी केली जाणार आहे. त्यामुळे कुणाचा अर्ज बाद होणार याकडे मतदारांसह राजकीय नेत्यांचं लक्ष लागलंय. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भक्तराज टिंगरे लेंगरे, ऋषिकेश साळुंके हिवतड, राजेंद्र कवठेकर कवठेपिरान, सचिन वाघमारे कवठे महांकाळ, अंकुश घुले वान वानलेसवाडी, vishal patil sangli, Rajendra Prasad Jagdale, Ajitrao Patil Vishrambag, Gopichand Padalkar Padalkarwadi, Dattatray Patil सांगलीवाडी, तसेच नारायण मुळीक, आनंदा नलगे कुंभारगाव, काजी हयातचांद अल्लाउद्दीन यांचा समावेश आहे. jilha मध्यवर्ती सहकारी बँकेला दोन हजार अठरा एकोणीस या आर्थिक वर्षात एकशे पाच कोटी रुपयांचा नफा झालाय. देशातील jilha बँकांमध्ये सर्वाधिक नफा मिळवणारी बँक बनल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष दिलीप तात्या पाटील यांनी दिली आहे. गतवर्षीपेक्षा बत्तीस कोटी पंधरा लाखांनी नफ्यात वाढ झाली आहे. कर्जमाफीची चर्चा सुरू राहिल्यानं कर्जवसुलीवर परिणाम झालाय. मात्र ग्रामीण भागाची अर्थवाहिनी असलेल्या बँकेला संचालक मंडळ, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मदतीनं बँकेच्या इतिहासात सर्वाधिक नफा मिळाल्याचं यांनी स्पष्ट. मध्यवर्ती बँकेच्या दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस या बँकेच्या कामाचा आढावा अध्यक्ष पाटील यांनी जाहीर केला आहे. अध्यक्ष पाटील म्हणाले, बिगर शेती कर्ज हीच बँकेची उत्पन्नाची मुख्य स्रोत आहेत. जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थिती, कर्जमाफीमधील संदिग्धता तसेच साखर कारखान्यांकडून ऊसबिल दरात झालेली घट यामुळे गतवर्षीच्या तुलनेत कर्जमाफी होणार या हेतून बहुतांशी शेतकऱ्यांनी कर्ज भरलेलं नाही. त्याचा परिणाम यामुळे कर्ज वसुलीवर झालाय. परंतु शंभर कोटी रुपयांच्या नफ्याचं उद्दिष्ट ठरवण्यात आलं होतं. बँकेचे सर्वात मोठे ग्राहक असणाऱ्या साखर कारखान्यांनी कर्ज घेतलं होतं. मात्र कारखाने, खाजगी उद्योग पीक कर्जाच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहेत. बँकेला मिळालेल्या नफ्यातून शाखा अद्ययावत करण्यात येतील. जिल्ह्यात सातशे चौसष्ट विकास सोसायट्या आहेत. त्यांच्या सक्षमीकरणासाठी विशेष प्रयत्न केला जाईल. गतवर्षी बँकेचा नफा बहात्तर कोटी होता. गतवर्षीपेक्षा बत्तीस कोटी पंधरा लाखांनी नफ्यात वाढ झाली असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिलेली आहे.
sangli Lok Sabha मतदारसंघाचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना व इतर मित्र पक्षाचे उमेदवार vishal patil यांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी खणभागात पदयात्रा काढली. घरोघरी जाऊन उमेदवार vishal patil यांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं आवाहन जयश्रीताई पाटील यांनी केलंय. हिराबाग कॉर्नर येथे श्री गणरायाचं दर्शन घेऊन पदयात्रेला सुरुवात झाली. फौजदार गल्ली, लागे गल्ली, बदाम चौक, पाथरवट गल्ली, मार्टिन गल्ली, कोठावळे गल्ली, तिवारे गल्ली, शांतीनगर, भुई गल्ली, जगदाळे प्लॉट, संजोग कॉलनी, धनगर गल्ली, नळ बाजार, जय भवानी रोड, विजय चौक या ठिकाणी ही पदयात्रा काढण्यात आली. यावेळी महापालिकेचे विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर, माजी महापौर हरुण शिकलगार, किशोर शहा, माजी नगराध्यक्ष रामभाऊ घोडके, नगरसेवक मंगेश चव्हाण, करीम मेस्त्री, आयुब बारगीर, नगरसेविका वर्षा निंबाळकर, पवित्रा केरीपाळे, डॉक्टर सतीश नाईक, दत्ता सावंत, नामदेव चव्हाण, किरण जगदाळे, आसिफ बावा, सागर घोडके, लालू मेस्त्री, शशिकांत माळी, युनुस महात, अमर अमर निंबाळकर, मदिना बारुदवाले, शेरू सौदागरे, ॲडव्होकेट भाऊसो पवार, अजिज मेस्त्री, मदन साखळकर यांच्यासह या भागातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कडेगाव येथील सागरेश्वर सुतगिरणीच्या बाजूस असलेल्या कॅनॉल लगत पाण्याचा टँकर पलटी होऊन झालेल्या अपघातात मुसा संधी यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची कडेगाव पोलीस ठाण्यात नोंद झाली असून याबाबत सुभाष अंधारी यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत कडेगाव पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की मुसा सनदी हे sangli येथे राहतात. ते वाहन चालक म्हणून काम करत होते. दरम्यान आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास sangli येथील शिवशक्ती कंपनी यांच्याकडून पाठवलेल्या टँकरवर चालक म्हणून काम करत होते. दरम्यान कडेगाव येथील सागरेश्वर सुतगिरणीच्या मागील बाजूस कॅनॉलचं काम सुरू आहे. या ठिकाणी मुसा यांचं पाणी मारण्याचं काम सुरू असताना टँकरची डावीकडील बाजू मुरमात अडकली व त्यामुळे टँकर जागीच पलटी झाला. यामध्ये मुसा सनदी यांना डोक्याला गंभीर दुखापत झाली व त्यांचा जागीच मृत्यू झाला. याबाबत कडेगाव पोलिसात शिवशक्ती कंपनीचे सुपरवायझर सुभाष अंधारी यांनी फिर्याद दिली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार शिंदे हे करीत आहेत. मुसा सनदी हे ई टीव्ही मराठीचे पत्रकार सरफराज सनदी यांचे वडील होते. सांगलीवाडी परिसरातील एका सामान्य कुटुंबातील शेतकरी आणि सायकलपटू दत्ता पाटील यांनी sangli लोकसभेसाठी सायकलवरून आपला उमेदवारी अर्ज आज अखेरच्या दिवशी दाखल केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशासाठी आणि शहीदांसाठी काहीच केलं नाही. मोदी फक्त आपल्या भाजप या पक्षाचेच हित पाहतात. दोन हजार चौदाच्या निवडणुकीवेळी त्यांनी सांगलीमध्ये प्रचारासाठी येत sangli करूया चांगली अशी घोषणा केली होती. मात्र आजही सांगलीत अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. सांगलीतील कृष्णा नदी दूषित आहे, यासाठी या सरकारनं काहीच केलं नाही. याबरोबर शहरामध्ये कोणत्या सुविधा उपलब्ध केल्या नाहीत. यासह अनेक प्रश्नांसाठी मी निवडून आल्यानंतर ही कामं करणार आहे असं दत्ता पाटील यांनी सांगितलंय. दत्ता पाटील यांनी अनेक सायकलच्या स्पर्धांमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यांनी हिमाचलमध्ये सायकल चालवण्याचा रेकॉर्डही केलेला आहे. प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते सलमान खान यांना देखील दत्ता पाटील यांच्यासोबत स्पर्धेत सहभागी होऊन त्यांचं कौतुक केलं होतं.
अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध विभागानं पाचगणी येथील सव्वा वर्षापासून फरार असलेल्या एकाला जेरबंद केले आहे. सातारा पोलिसांकडून गुन्हा sangli कक्षाकडे वर्ग झाल्यानंतर अवघ्या एक महिन्यात त्याचा छडा लावण्यात आलाय. सुभाष जाधव असं त्याचं नाव आहे. त्याने मुंबईतील एका युवतीचं अपहरण केलं होतं. सुभाष जाधव याचे मुंबईतील एका युवतीसोबत मैत्री झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. संबंधित युवती व जाधव दोघांनी पलायन केलं. या प्रकरणी पाचगणी पोलीस ठाण्यात चार नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी जाधव याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. गेली सव्वा वर्ष तो फरारी होता. सातारा अनैतिक मानवी वाहतूक कक्षानं त्याचा शोध घेतला, मात्र गेली सव्वा वर्ष तपास लागला नाही. sangli कक्षानं कसून तपास करत अखेर सुभाष जाधव याला गजाआड केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक कक्षानं गेल्या वर्षभरात दमदार कामगिरी केलेली आहे. गतवर्षी दोन हजार अठरा मध्ये युवतीच्या अपहरणाचे वीस गुन्हे उघडकीस आले आहेत, तर दोन हजार एकोणीस मध्ये गेल्या तीन महिन्यात सहा गुन्हे उघडकीस आणले आहेत. अनैतिक मानवी वाहतूक कक्षाच्या या कामगिरीमुळे सातारा जिल्ह्यातील अशा केसेसच्या तपासाची जबाबदारी सहाय्यक निरीक्षक विद्या जाधव यांच्याकडे सोपवली आहे. पाचगणी पोलीस ठाण्यातील या गुन्ह्याची उकल होत नव्हती. कक्षातील सहाय्यक फौजदार नाडगे, पाटणकर, गावडे, गायकवाड, पाटील या कर्मचाऱ्यांनी मोबाईल लोकेशनसह गोपनीय माहितीच्या आधारे हा गुन्हा उघडकीस आणला आहे. गुढीपाडवा हा सण दिनांक सहा एप्रिल रोजी, रामनवमी दिनांक तेरा एप्रिल रोजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल रोजी, महावीर जयंती सतरा एप्रिल रोजी व हनुमान जयंती एकोणीस एप्रिल रोजी साजरे होणार आहेत. सण व उत्सव साजरे करताना ध्वनी प्रदूषणामुळे होणारं नुकसान टाळण्यासाठी ध्वनी प्रदूषण नियमांची कडक अंमलबजावणी करावी असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी केलं. पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा म्हणाले, सण उत्सव साजरे करत असताना मिरवणुकांमध्ये व अन्य कार्यक्रमांदरम्यान डॉल्बी या ध्वनिक्षेपक वाद्यवृंदांचा वापर केला जातो. डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजामुळे सामान्य जनते, विशेषतः वयोवृद्ध व्यक्ती, आजारी व्यक्ती, लहान मुलं यांना त्रास सहन करावा लागतो. सर्वसाधारणतः डॉल्बीच्या आवाजामुळे ध्वनी प्रदूषण विनियम आणि नियंत्रण नियम दोन हजार मधील डेसिबल मर्यादेचे अनेक वेळा उल्लंघन होताना दिसून येत आहे. ध्वनी प्रदूषणाचा मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यावर दुष्परिणाम होतो. शारीरिक व मानसिक ताण वाढतो. मनुष्य चिडचिडा आणि आक्रमक होतो. विस्मृती, गंभीर नैराश्य, निद्रानाश, कर्णबधिरता, रक्तदाब वाढतो. गर्भवती स्त्रियांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. यासह अनेक गंभीर बाबींना आमंत्रण मिळतं. ध्वनी प्रदूषणाच्या उल्लंघनाबाबत नागरिकांनी पोलीस नियंत्रण कक्ष sangli दूरध्वनी क्रमांक शंभर वर माहिती द्यावी असे आवाहनही जिल्हा पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी केलं आहे. लूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील रायगाव फाटा या ठिकाणी स्थिर सर्वेक्षण पथकाकडून दोन लाख जप्त करण्यात आल्याची माहिती कडेगाव उपविभागीय कार्यालयाकडून देण्यात आली आहे. सध्या सर्वत्र सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशात आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. त्यानुसार sangli जिल्ह्यात आचारसंहिता लागू झाल्यापासून कडेगाव व पलूस तालुक्यात चार स्थिर सर्वेक्षण पथकं निर्माण करण्यात आली आहेत. ही चार पथकं बांबवडे, तुपारी फाटा, रायगाव, शिवाजीनगर, कडेगाव या ठिकाणी कार्यरत आहेत. रायगाव येथील पथक प्रमुख एस पी पवार यांच्या निरीक्षणाखाली वाहनांची तपासणी सुरू असताना स्विफ्ट गाडीमध्ये कैलास चव्हाण यांच्याकडे रक्कम दोन रुपये दोन लाख रुपये सापडलेत. सदरची रक्कम जप्त करण्यात आली असून यापुढे देखील निवडणुकीच्या आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करण्याच्या सक्त सूचना सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी एम बी बोरकर यांनी सर्व पथकांना दिलेले आहेत. बेटी बचाओ बेटी पढाओचा साधा अर्ज करून दिला की दोन लाख रुपये मिळणार असल्याची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी योजना घोषित केली असल्याची अफवा उठली आहे. त्यासाठी तयार करण्यात आलेले फॉर्म विक्री करताना किंवा इतर एजंटगिरी निदर्शनास आल्यास संबंधितांवर कडक कारवाई करणार असल्याचा इशारा मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत यांनी दिला. बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेअंतर्गत फॉर्म भरून दोन लाख रुपये मिळणार अशा प्रकारची कोणतीही योजना शासनाकडून जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र याबाबतची अफवा जिल्हाभर पसरल्यानं अनेक ठिकाणी पोस्टामध्ये हे फॉर्म देण्यासाठी गर्दी झालेली आहे. काल या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी फॉर्म देण्यासाठी पोस्टाच्या कार्यालयात लोक व कर्मचाऱ्यांमध्ये वाद होण्याचे प्रकार वाढलेत. काही एजंट ठराविक रक्कम घेऊन हे फॉर्म विक्री करण्याचा उद्योग करीत आहेत. त्यामुळे अशा प्रकारे लोकांची फसवणूक करण्यास निदर्शनास आल्यास संबंधितांवर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचं जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत यांनी सांगितलंय. बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेमध्ये कोणत्याही प्रकारची प्रोत्साहनात्मक वैयक्तिक रोख लाभ दिला जात नाही. तरी देखील काही व्यक्ती, संस्था या योजनेच्या नावाखाली लाभार्थ्यांचे अर्ज भरून घेत आहेत व लाख रुपयेपर्यंत रोख रकमेचा लाभ देण्याबाबत लाभार्थ्यांना सांगून त्यांची फसवणूक करतायत असं निदर्शनास येत आहे. अशा प्रकारची कोणतीही योजना केंद्र अथवा राज्य शासनामार्फत राबवली जात नाही. या प्रकारच्या योजनेकरता व्यक्ती किंवा संस्था यांनी संपर्क केल्यास त्यास बळी पडू नये असं आवाहनही त्यांनी यावेळी केलेलं आहे.